चले श्री. हॅलो, नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता उभा आहे राईट नाव श्री मार्लेश्वर देवस्थान मारल. तर इथे आपल्याला पाहायला मिळते, इथे भरपूर स्पेस दिलेला आहे कार पार्किंगसाठी आणि इथून खऱ्या अर्थाने या देवस्थानाला सुरुवात होणार आहे. श्री स्वयंभू शिवलिंग मार्लेश्वर.
हो, तिकडून तिकडून पुढून.
मी चाललो आहे टुवर्ड्स मार्लेश्वर मंदिर आणि टोटल पाचशे तीस पायऱ्या आहेत. त्यापैकी आम्ही जवळपास दोनशे पायऱ्या क्रॉस केलेल्या आहेत. अजून तीनशे तीस पायऱ्या चढायच्या आहेत. तर बघूया प्रवास मार्लेश्वर मंदिराचा कसा होते तो. सुंदर असा देखावा बघा पाहायला मिळतो इकडे आपल्याला. भलं मोठं डोंगर, इकडे ओढा आहे. काय किती पायऱ्या क्रॉस केल्या?
दोनशे चाळीस.
दोन. पायऱ्या चढून झालेल्या आहेत, आता थोड्या पायऱ्या उतरायच्या आहेत आणि फायनल आम्हाला दर्शन लाभणार आहे मार्लेश्वर. फायनली पोचलेलो आहोत आम्ही श्री मार्लेश्वर देवस्थान मारल, तालुका संगमेश्वर. तर बाहेरचं ते एकदम देखावा सुंदर आहे, तर आतमध्ये मंदिर किती सुंदर असणार आहे. प्रत्येक लाईन इथूनच चालू झालेली आहे.
बघा काय लूक आहे, देखावा बघण्यासारखं काय आहे. तिथे समोर धबधबा दिसतोय आपल्याला आणि प्रेक्षकांची गर्दी आहे पूर्ण दे देखावा बघण्यासाठी, आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी. तुम्हाला पण तुमच्या सबस्क्रायबरला खास दाखवतोय मार्लेश्वरचं लुक. एकदम प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे मंकी. आपण पाहू शकता श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र भक्तगण दर्शन घेते वेळी हा थेट नजारा तुम्हाला पाहायला मिळतोय. बघा कशी रचना केलेली आहे. इथून लाईन लागलेल्या भक्तांची, यू टर्न मारून पुन्हा इथे येणार आहे दर्शनासाठी. गेले गेले प्रसाद वाचवला वाचवला. खूप असं वाटतं काय काहीतरी पाणी कुठून बाहेर पडतो समजत नाही ना, वरून तर दिसत नाही. दोन पर्वतांच्या मधून पाणी येतंय. सुंदर असा नजारा पाहायला मिळतो आपल्याला. बघू शकता, असा नजारा पाहायचा असेल तर तुम्हाला एकदा तरी मार्लेश्वरला तर नक्कीच यावं लागणार आहे. What is your name? हा गेला गेला गेला, थोडा पायाने हे वाटतंय. श्री वेताळ प्रसन्न, वेताळाचं मंदिर आहे इकडे छोटंसं. सर्व लिहिलेल्या रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्यावे. आणि आम्ही जवळपास ते लिहिलेले आहे पंचाक्षरी स्तुती लिहिलेली आहे, तुमच्यासाठी खास आणले मी पंचाक्षरी स्तुती. वाचा नंतर तुम्ही, मी पूर्ण व्हिडिओ पाहताना वाचने.
करण्याची अफाट गर्दी आहे, कारण हा नजाराच असा आहे की इथे एक क्लिक काढल्याशिवाय जाणारच नाही कोण पब्लिक. दर्शन घेऊन फायनली आम्ही बाहेर आलेलो आहे. दर्शन लाभलेले आम्हाला श्री स्वयंभू शिवलिंग मार्लेश्वर श्री मल्लिकार्जुना यांचं दर्शन घेऊन आम्ही नुकतंच बाहेर आलेलो आहे. बाहेरचा नजारा असा आहे की फोटो सेशन केल्याशिवाय इथून बाहेर पडताच येणार नाही. आपण पाहू शकता धबधबा आहे, ओढा आहे, पाणी वाहतोय. पावसाचा सीझन नुकताच संपलेला आहे, चांगलं पाणी लागलेलं आहे झऱ्याला. तर हा सर्व नजारा टिपतोय प्रेक्षक आपल्या कॅमेऱ्यामध्ये. बघूया इथून आपल्याला कोणता व्ह्यू पाहायला मिळणार आहे. तर एक मेन धबधब्याचा व्ह्यू तर आपण थेट तीर्थक्षेत्र इथून मार्लेश्वर तीर्थक्षेत्राच्या इथून पाहिलेलं आहे धबधब्याचं, आणि सेकंड लुक आपण इथे पाहतोय. खूप सुंदर असं दृश्य, निसर्गरम्य वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतं मार्लेश्वर देव देवस्थानाच्या इथे. संपूर्ण नजारा कॅमेरामध्ये टिपण्यासारखा आहे मार्लेश्वर देवस्थानाच्या इथला. तर बघूया, थोडाफार टिपलेला नजारा तुम्हाला मी दाखवलेलाच आहे, त्या ब्लॉगद्वारे तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. जवळ जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुढे बघा एवढंच आहे मला वाटतं, मी पण पुढे गेलो नाही जास्त, मला वाटतं बंदच आहे. वेगवेगळे सुंदर असे व्ह्यूज आपल्याला पाहायला मिळाले इकडे मार्लेश्वरच्या इथे.
देव देव. नारळ पेढा उपवासाला चालतो, एक महिना टिकतो. कोकणातला प्रसिद्ध आयटम.
परतीचा प्रवास चालू झालेला आहे. अतिशय सुंदर दर्शन लाभलेलं आहे श्री स्वयंभू शिवलिंग मार्लेश्वर. हे शिस्तबद्ध पद्धतीमध्ये थोडं क्राऊड कमी मिळाला आणि धबधब्याचा पण एकदम आस्वाद घेत घेऊन फोटो सेशन केलेलं आहे. तर आणि एक माकडांची कमाल पण पाहायला मिळाली तिकडे आपल्याला. तर एकंदरीत दिवसाची सुरुवात म्हणजे ही गणपती ट्रिप दोन हजार पंचवीस सुरुवात एकदम उत्तम झालेली आहे. आणि पुढील पाचशे तीस पायऱ्या चढून आम्हाला भूक लागलेली आहे. ओ ओ दादा, दादा लक्ष देत नाही. पाचशे तीस पायऱ्या चढून आम्हाला आता भूक लागलेली आहे आणि आम्ही आलेलो श्री स्वामी समर्थ हॉटेलमध्ये. स्पेशल थाली ऑर्डर केलेली आहे मी, श्रीने आणि श्रीच्या मम्मीने. तर जबरदस्त भूक लागलेली आहे आणि हे स्पेशल जेवण खाण्यासाठी आतुरता लागलेली आहे. गरम गरम भाकरी स्पेशल थाली आलेली आहे. भाकरी आहे, सो सोलकढी आहे, एक साधी भाजी आहे, उसळ आहे, भात, पापड आणि सोलकढी.
सोलकढी, पनीरची भाजी,
काय काय दिलं आहे
आम्रखंड, हा काय रे, हा झुणका, सोलकढी, मटकीची भाजी.
आणि बघा स्पेशल थालीमध्ये सोलकढी आहे, एक उसळ आहे, डाळ आहे, पापड, भात, भाकरी, श्रीखंड, लोणचं, कोशिंबीर सर्व काय आहे. चला ताव मारूया आता.